केडीएमसीच्या वाहनतळाला गळती लागल्याने साचले पाणी. KALYAN रेल्वे स्टेशन परिसरात पार्किंगची समस्या भेडसावत असल्याने केडीएमसीने दिलीप कपोते वाहनतळ आणि बोरगावकर वाहनतळ उभारले आहेत. मात्र यामधील बोरगावकर वाहनतळाची दुरवस्था झाली आहे. या वाहनतळात दररोज शेकडो दुचाकीस्वार आपली दुचाकी पार्क करून कामावर जात असतात. या वाहनतळात पावसाचे पाणी, सांडपाणी साचत असल्याने या दुचाकीस्वारांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वाहनतळाच्या इमारतीची देखील दुरवस्था झाली असून अनेक ठिकाणी गळती लागली आहे. त्यामुळे वाहनतळात या साचलेल्या सांडपाण्यातून मार्ग काढत वाहन चालक आपल्या गाड्या पार्क करतात आणि या सांडपाण्यातून मार्ग काढत पुन्हा पार्किंग बाहेर पडतात. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. एकीकडे महापालिकेने नियुक्त केलेले ठेकेदार या पार्किंगसाठी वाहन चालकांकडून पैसे आकारतात, तर दुसरीकडे या वाहनतळाच्या इमारतीची दुरवस्था झालेली पाहायला मिळत आहे.
माझं नाव राजेंद्र रवींद्र पवार. इथं बोरगाववाडीमध्ये पाऊस चालू झाला तर नेहमी पाणी साचतं तिथं खाली आणि लोक आम्हाला शिव्या देतात, त्या पैसे घेतात कसले तुम्ही आमच्याकडनं, आणि परत हे देत नाही, ते लोक पैसे देत नाही, पावती पण घेत नाही आणि आम्हाला भाडं पण खूप जास्ती आहे, तर ते भाडं महापालिकेने कमी करून देण्यात यावे तर आम्ही म्हणजे ते चालू शकल, नाही तर अन्यथा आम्हाला सोडण्यात हे द्यावे त्यांनी. हो, पूर्ण बिल्डिंग लिकेज आहे आणि परत टॅरेसचं पाणी येतं आहे, गटरीचं पाणी आतमध्ये येतं आहे, सर्व पाणी आतमध्ये साचतं आहे, घाण पाणी, आणि लोक मग गाड्या लावत नाही. आता बघा 500 गाड्या असेल, जास्तीत जास्त 450 500 गाड्या असतील आता.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.